Manisha किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज एक झटपट अशी रेसिपी बघूया. आजची रेसिपी सुरू करूया. तर त्यासाठी घेतलेले आहेत बटाटो, कच्चे बटाटो साल काढून असे कापून घेतलेत बघा बारीक बारीक. भाजून शेंगदाणा घेतलेला आहे आणि मिरच्या घेतल्या त्या 4-5 मिरच्या घेतल्या त्या, जास्त तिखट नाही त्या ह्या मिरच्या. तर ह्या मिरच्या खलबत्त्यात घालून बारीक करून घेते आणि शेंगदाणे मिक्सरला लावून घेते. बारीक करून घेतलं बघा कुटून, छान असं बारीक करायचं. आणि शेंगदाणे बी बारीक करून घेतलेला आहे. गॅसवर ठेवलेले आहे कढाई, पॅन ठेवला आहे बघा, त्याच्यात होतं थोडंसं तेल. तेल टाकलं का ह्याच्यात घालूया मिरची जो बारीक कुटून घेतलेले आपण. तर छान भाजून घेऊया आपण. छान भाजले बघा, त्याच्यात टाकूया बटाटो. स्वच्छ धुवून घ्यायची बटाटो. आता हलवून का नाही भाजून घ्यायचे. आमच्याकडे उपवासाला जिरं बिरं नाही वापरत, म्हणून मी नाही वापरलं. तुमच्याकडे जिरं खात असतील उपवासाला तर जिरं बी फोडणीमध्ये टाका. तुम्हाला सगळ्यांना श्रावण आज लास्ट सोमवार आहे बघा, तर तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आता ह्याच्यात टाकूया मीठ, शेंगदाणा मीठ आहे बघा चवीप्रमाणे मीठ टाकून आणि भाजून घेऊया. लगेच बनतात, त्याला उशीर नाही लागत. नक्की या उपवासाला करून बघा तुम्ही. उद्या आणि आहे एकादश. आता आपण झाकून 1 मिनिटभर वाफ देऊया. गॅस खाली कमीच करा, नाही करपतील बटाटो. आता झाकून काढूया आपण.
हलवून बघूया. झाकल्यावर एक एकदा मध्ये चेक करत राहावा, नाही करपतेत बटाटो. मस्त बनले, बघू शकताय तुम्ही. तोडून बी दाखवते बघा, लगेच हे व्हायला लागले. आता ह्याच्यात टाकूया भाजलेलं शेंगदाणा बारीक करून घेतलेला. थोडंसं मीठ टाकते, थोडंसं कमी वाटायला लागलं म्हणताना थोडंसं मीठ टाकलंय. आता छान मिक्स करून घेऊया. कधी कधी नाही लवकर साबू तांदूळ भिजत नसतंय, तरी एकदा नक्की माझ्या पद्धतीने ही बटाटो करून बघा तुम्ही, सगळ्यांना आवडतील. आणि ऑफिसला बी डबाला देऊ शकताय तुम्ही. सकाळ सकाळ बघा कत्तर भिजवलंय, साबू तांदूळ विसरलेला असतंय, तर हे नक्की बनवून करून बघा तुम्ही. आणि लगेच होतंय, बटाट्याला उशीर नाही लागत. तर छान असं मिक्स करून घेतलं बघा. तर आणि एक मिनिट बघा छान असं भाजून घेतलं आणि छान झालंय, बघू शकताय तुम्ही. आता सर्व करूया आपण, खायला रेडी आहे. तर गॅस करूया बंद, सर्व करूया. तर मस्त अशी बटाटू भगर बनवून रेडी आहे, बघू शकताय तुम्ही किती मस्त झालेले आहे. आणि सोबतच मिरची बी घेतलेली आहे, भाजलेलं शेंगदाणा वर टाकलेला आहे. तर आजची रेसिपी नक्की सांगा कशी वाटली आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोंडपातूर खात राहा. बाय.